नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कार्तिक शुक्ल पौर्णिमा याला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाते. आध्यात्मिकदृष्ट्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. या तिथीला भगवान शंकरांनी त्रिपुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुर राक्षसाने सर्व देवांना त्रास दिला होता, त्यामुळे भगवान शंकरांनी त्रिपुराचा वध केला होता. देवांप्रमाणे आपल्या आयुष्यातील अंधकार दूर व्हावा, दारिद्र्य नष्ट व्हावे आणि आपल्यातील नकारात्मकता निघून जावी यासाठी या दिवशी 750 वाती जाळल्या जातात. या 750 वाती म्हणजे त्रिपुरासुराचे प्रतीक आहे. तर या दिवशी आपण 750 वाती कशा जाळाव्यात, या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात, त्याचप्रमाणे कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामीचे दर्शन घेतले जाते. तर यावर्षी कार्तिक स्वामीचे दर्शन घेण्याचा योग आहे का, मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी कार्तिक पौर्णिमेला कोणत्या सेवा कराव्यात, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. Karthik pournima ही दिव्यांची पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी सर्व मंदिरांमध्ये असंख्य असे दिवे लावले जातात. सर्व मंदिरामध्ये दिव्यांची सुंदर अशी आरास केली जाते. त्रिपुरारी पौर्णिमा हा दिवस भगवान शंकरांच्या विजयाचा दिवस आहे. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे या दिवशी त्रिपुरासुर राक्षसाचा वध म्हणून 750 वातींचे हवन केले जाते. त्रिपुरवातींचे हवन करण्यासाठी आपल्याला बाजारामध्ये त्रिपुरवातींचे पाकिट मिळते. तर यामध्ये 750 वाती असतात, त्या आपण घरी आणायच्या आहेत आणि त्रिपुरारी पौर्णिमेला यांचे हवन करायचे आहे. हवन करण्यासाठी हवनकुंड असेल तर त्यामध्ये तुम्ही त्रिपुरवातींचे हवन करू शकता किंवा एखादा मोठा मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये हवन केले तरी चालते. तर यासाठी आपल्याला या सर्व वाती पहिल्यांदा तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. अर्धा तास अगोदर ह्या वाती भिजवून घ्यायच्या आहेत आणि ज्या ठिकाणी आपल्याला या वाती हवन करायच्या आहेत त्या ठिकाणी हळद कुंकू अक्षदा अर्पण करून त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याचे पूजन करायचे आहे आणि कापराने या वाती जाळायच्या आहेत. तर ह्या वाती जाळत असताना आपण चमच्याने थोडे थोडेसे तूप त्या हवनामध्ये टाकायचं आहे. मंत्र म्हणायचा आहे, ओम त्रिपुर कांताय नमा, ओम त्रिपुर कांताय नमा हा मंत्र आपण 108 वेळा म्हणून या वातींचे हवन करायचं आहे. त्रिपुरवाती हवनाचा हा विधी बुधवार दिनांक 5 नोव्हेंबरला सायंकाळी 6 नंतर म्हणजे प्रदोष काळामध्ये आपण हा हवनाचा विधी करायचा आहे. त्या अगोदर आपण भगवान शंकरांची पूजा करायची आहे. आपण या प्रदोष काळामध्ये भगवान शंकरांना अभिषेक घालून त्यांची पूजा करू शकता. त्यानंतर आपल्याला हे हवन करायचं आहे. हे हवन तुम्ही घरीसुद्धा करू शकता किंवा तुमच्या घराजवळ जर महादेवाचे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील त्रिपुरवाती हवनाचा विधी करू शकता. देवांप्रमाणे आपल्या जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनामध्येही आनंद निर्माण व्हावा यासाठी या 750 वाती त्रिपुरारी पौर्णिमेला जाळल्या जातात. हा संपूर्ण दिवा शांत होईपर्यंत आपण तो हलवायचा नाही, तर संपूर्ण वाती जळून त्याचे भस्म तयार झाल्यानंतर ते भस्म भगवान शंकरांच्या शिवपिंडीला लावायचं आहे.
कारण भगवान शिवांना भस्म प्रिय आहे, त्यामुळे हे भस्म आपण शिवपिंडीला लावायचं आहे. कार्तिक पौर्णिमा असा एकच दिवस असतो ज्या दिवशी स्त्रिया कार्तिक स्वामीचे दर्शन घेऊ शकतात. कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र एकत्र ज्यावेळी येते त्यावेळी स्त्रियांना कार्तिक स्वामीचे दर्शन घेण्याची परवानगी असते. इतर वेळी स्त्रिया कार्तिक स्वामीचे दर्शन घेत नाहीत. पण यावर्षी कार्तिक महिना आहे, कार्तिक पौर्णिमा आहे, पण कृतिका नक्षत्र पौर्णिमा कालावधीमध्ये नाही, त्यामुळे स्त्रियांना या दिवशी कार्तिक स्वामीचे दर्शन घेता येणार नाही. तर घरातील पुरुषांनी या दिवशी कार्तिक स्वामीचे दर्शन जरूर घ्यावे. कार्तिक स्वामीचे दर्शन घेण्यासाठी जाताना पुरुषांनी एक नारळ, 2 मोरपीस, जानवे, तीळ, गंध, फुले आणि हार हे सर्व घेऊन आपण कार्तिक स्वामीचे दर्शन करायचं आहे. आणि स्त्रियांनी घरच्या घरीच काही सेवा करायची आहेत. यामध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील एक माळ जप करू शकता किंवा तुम्हाला जमेल तितका तुम्ही यावेळी जप करू शकता. त्याचबरोबर ओम श्री कार्तिक स्वामी नमः, ओम श्री कार्तिक स्वामी नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर आपण ओम आय ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ओम आय ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा देखील आपण जप करायचा आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी प्रज्ञा विवर्धन स्तोत्र देखील म्हणायचे आहे. आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी कार्तिक पौर्णिमेला आपण प्रभावी अशी सेवा करू शकतो. तर या दिवशी आपलं प्रज्ञा विवर्धन स्तोत्र म्हणायचं आहे आणि इथून पुढे कार्तिक पौर्णिमेपासून 6 महिने प्रज्ञा विवर्धन स्तोत्र दिवसातून 2 वेळा म्हणायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी असे 2 वेळा आपण प्रज्ञा विवर्धन स्तोत्र संकल्पयुक्त सेवा करायची आहे. संकल्प करून रोज 2 वेळा श्रद्धेने ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती होणार आहे. आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आईने दिवसातून 2 वेळा प्रज्ञा विवर्धन स्तोत्र 6 वेळा म्हणायचे आहे. त्रिपुरारी पौर्णिमा ही दिव्यांची पौर्णिमा असल्याने या दिवशी एक दिवा आपल्या अंगणातील तुळशीजवळ लावायचा आहे आणि शक्य असेल तर आपल्या आसपास कोठे मंदिर असेल तर सायंकाळच्या वेळी एक तरी दिवा आपण आपल्या जवळच्या कोणत्याही मंदिरात तुम्ही लावू शकता. भगवान शंकरांचं मंदिर असेल तर उत्तम, त्या ठिकाणी तुम्ही दिवा लावला तरी चालेल किंवा कोणत्याही मंदिरात कार्तिक पौर्णिमेनिमित्त दिवा जरूर लावावा. आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.